आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्याचे कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी सांगितले की, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नियुक्त केलेल्या परदेशी कमिटीचा अंतिम अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सरकारकडे सादर होणार आहे. या अहवालाच्या आधारे तीस जूनपर्यंत कर्जमाफीची अंमलबजावणी केली जाण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. कृषीमंत्री भरणे यांनी स्पष्ट केले की ही कमिटी कर्जमाफीची रूपरेषा तयार करणार असून कोणत्या घटकांचा समावेश करायचा, शेतकऱ्यांना मदत कशी द्यायची याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. एप्रिलच्या सुरुवातीला अहवाल मिळताच कर्जमाफी संबंधीचा अंतिम निर्णय सरकार घेईल, असे ते म्हणाले. दरम्यान अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतीला मोठा फटका बसला आहे. तब्बल एक कोटी एकतीस लाख शेतकरी प्रभावित झाले असून एक कोटी दोन लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आतापर्यंत अठ्ठावीस जी आर काढले असून नुकसानीचा अहवाल केंद्राकडे पाठवला आहे. केंद्राकडून मदत मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांना तातडीची मदत देण्यात आली असून केवायसी प्रक्रियाही वेगाने सुरू असल्याचे भरणे यांनी सांगितले. कर्जमाफी प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न केला जात असून पात्र शेतकऱ्यांना वेळेत लाभ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कर्जमाफीची तारीख जवळ येत असल्याने राज्यातील शेतकरी वर्गात मोठी अपेक्षा निर्माण झाली आहे. तीस जूनपूर्वी कर्जमाफीची अंमलबजावणी झाल्यास मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे संकेत आहेत. बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.